नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज मी दिल्लीत आहे आणि प्रवासाच्या थकव्यामुळे दिवसभर काही करू शकलो नव्हतो आणि संध्याकाळच्या सुमाराला जेव्हा बातम्या चालल्या तेव्हा एक बातमीने माझं लक्ष वेधून घेतलं. ती बातमी म्हणजे शिवसेनेची, उबाठा शिवसेनेच्या नेतृत्वाखाली चालणारी जी बेस्ट कामगार सेना नावाची कामगार संघटना आहे, जिचे अध्यक्ष सुहास सामंत वगैरे होते, त्यांनी राजीनामा दिला आणि पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांनी सरळ सरळ बेस्ट कामगार सेना तिची जी काही कमिटी वगैरे होती ती बरखास्त करून टाकली. सर्वसाधारण बातमीसारखी बातमी आली, पण मला खरंच ती बातमी धक्कादायक एवढ्यासाठी वाटली की जी बेस्ट कामगार सेना आहे तिच्या स्थापनेपासून कदाचित पहिल्यांदा अशी कुठची कमिटी बरखास्त करणं वगैरे झालेलं असावं. पण त्यापेक्षाही धक्कादायक गोष्ट अशी की एका पतपेढीच्या निवडणुकीमध्ये उबाठा शिवसेनेचा हा जो दारुण पराभव झाला, त्यानंतर तुम्ही अख्खी संघटना किंवा तिची जी काय सूत्रसंचालन करणारी समिती वगैरे आहे, कमिटी आहे, ती बरखास्त करणार असाल तर ही एखाद्या पक्षाच्या नित्य कारभार चालवण्याची पद्धती असू शकते का, हा प्रश्न आहे. त्याच्याकडे फारसं कोणी गांभीर्याने बघितलेलं नाही. एका दिवसात जसे एकनाथ शिंदे गद्दार, खोके वगैरे झाले, अजूनही सुहास सामंत यांच्यावर काही आरोप वगैरे झालेला नाही. पण सुहास सामंत यांची राजीनाम्याच्या निमित्ताने भेट सुद्धा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली नाही असंही त्या बातमीत म्हटलंय. पण प्रश्न असा येतो की बाकीचे सगळे दोषी असतात तर पक्षाचा सर्वोच्च नेता का दोषी नसतो? मी तुम्हाला आठवण करून देईन की साधारण आठ नऊ महिन्यापूर्वी, सॉरी वर्षभरापूर्वी किंवा तेरा चौदा महिन्यापूर्वी जेव्हा महाराष्ट्रामध्ये महायुतीचे अध्वर्यू मानले जाणारे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचा जो पराभव झाला होता त्याची सगळी जबाबदारी आपल्या डोक्यावर घेऊन सरकारमधून आपल्याला बाहेर पडायचं आहे अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यांनी महाराष्ट्राची भाजपची कार्यकारी समिती, भाजपचे काय असतील प्रदेश अध्यक्ष या सगळ्यांच्या डोक्यावर खापर फोडलं किंवा त्यांचे राजीनामे घेतले किंवा मागितले असं काही केलं नाही. त्यांनी स्वतः पराभवाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारली आणि जाहीरपणे इच्छा व्यक्त केली की मला सरकारमधून आणि उप उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा, मला पक्षाच्या संघटनेचं काम करायचंय. अर्थात पक्षाने किंवा त्यांच्या हायकमांडने ती गोष्ट नाकारली आणि त्यांना सांगितलं की सरकारमध्ये राहायचंच, पण लवकरच सहा महिन्यामध्ये ज्या विधानसभा निवडणुका येत आहेत त्या निवडणुकांमध्ये पक्षाला नुसतं नेतृत्व देऊन नाही तर विजयी करून दाखवा. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की नेतृत्व तुम्ही करत असता तर यशाचं श्रेय घेणार असाल तर पराभवाची जबाबदारी सुद्धा उचलायची असते. प्रत्येक वेळेला आपले सहकारी, कनिष्ठ सहकारी यांच्यावर खापर फोडून किंवा त्यांच्यावर दोषारोप करून स्वतः सुरक्षित राहण्याची जी भूमिका असते ही कुठल्याही संघटनेला, पक्षाला किंवा संस्थेला यशस्वी मार्गावर घेऊन जाऊ शकत नाही. काँग्रेसचा आज देशभर जो ऱ्हास झालेला आहे आपण बघतोय, एकामागून एक राज्यामध्ये काँग्रेसचा दारुण पराभव होतोय. कधी काळी संपूर्ण देशाच्या जवळजवळ सगळ्या राज्यामध्ये ज्या पक्षाचे मुख्यमंत्री होते आणि निर्विवादपणे ज्या पक्षाला लोकसभेमध्ये तीनशे नव्हे साडेतीनशे पेक्षा अधिक खासदार मिळत होते त्या पक्षाची अवस्था चव्वेचाळीस, बावन्न आणि नव्याण्णव इतकी खालावली आहे. पण पक्षाचं नेतृत्व जे सक्तीने गांधी परिवाराकडे असतं ते सगळ्यांवर दोषारोप करतात, सगळ्यांना गद्दार ठरवतात, सगळ्यांना बरातीचे घोडे किंवा काय ते लंगडे घोडे वगैरे म्हणतात, पण आत्मपरीक्षण करायला तयार नाहीत, आपला चेहरा आरशात बघायला तयार नाहीत. आणि त्यामुळेच काँग्रेस आज इतकी रसातळाला गेलेली आहे. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की नेमक्या त्याच वाटेने जर उद्धव ठाकरे जाणार असतील आणि त्यांचा पक्ष जाणार असेल तर मग नुसती बरख ती एका पतपेढीची छोटीशी क्षुल्लक निवडणूक पराभूत झाल्यामुळे सगळं बेस्ट कमिटी जी काय असेल, बेस्ट कामगार सेनेची कमिटी आहे, ती बरखास्त करून शिवसेनेला उभारी मिळणार नाही किंवा बेस्ट कामगार सेनेला उभारी मिळणार नाही. मला आठवतं त्याप्रमाणे सुहास सामंत हे एकोणीसशे पंच्याऐंशी साली नगरसेवक झाले गोरेगावमधून आणि पुढल्या काळात हळूहळू करत बेस्ट कामगार सेनेचं नेतृत्व त्यांच्याकडे आलं. दरम्यान त्यांच्याच बरोबर पहिल्यांदा नगरसेवक झालेले नारायण राणे हे बेस्ट कमिटीचं म्हणजे महापालिकेतल्या बेस्ट कमिटीचं अध्यक्षपद सलग तीन वर्ष त्यांनी हाताळलं होतं आणि त्या काळात त्यांनी अतिशय मजबूतपणे बेस्ट कामगार सेना उभी केली होती, जी आजच्या भाजपसोबत गेलेल्या किंवा तेव्हा शरद राव आणि जॉर्ज फर्नांडिस यांच्या नेतृत्वाखाली असलेली संघटना होती. त्या मान्यता प्राप्त संघटनेला टक्कर देण्याची क्षमता नारायण राणे आणि सुहास सामंत यांनी निर्माण केले होते. नारायण राणे पुढे शिवसेना सोडून गेले वगैरे वगैरे, तो इतिहास आहे. पण या सगळ्या प्रकारामध्ये आज ती कमिटी बरखास्त करणं, दीर्घकाळ तिचं नेतृत्व करणारे सुहास सामंत यांनी जबाबदारी घेऊन राजीनामा दिला तर ती कमिटी बरखास्त करून टाकली. प्रश्न असा आहे की मागल्या किती निवडणुकांमध्ये शिवसेनेची सातत्याने वेगवेगळ्या मोर्चामध्ये, वेगवेगळ्या आघाडीवर, वेगवेगळ्या पातळीवर जी पिछेहाट झालेली आहे त्यासाठी कोणी आणि किती राजीनामे दिले? मुख्यमंत्री पदापर्यंत झेपावलेले उद्धव ठाकरे यांनी अगदी एकट्याच्या बळावर दोन हजार चौदा मध्ये त्रेसष्ट शिवसेना आमदार भाजपच्या पाठिंब्याशिवाय आणि भाजपच्या विरोध करूनही निवडून आणले होते. तेव्हा त्यांचं कौतुक झालं नाही, जे मी केलेलं होतं इतरांनी केलं नाही, पण मला त्याचं कौतुक होतं, कारण ती पहिली निवडणूक शिवसेना ही संपूर्णपणे स्वबळावर लढली होती. बाळासाहेबांच्या काळात जी झेप शिवसेना घेऊ शकली नाही आणि जो जी काय म्हणतात ती भरारी शिवसेनेने स्वबळावर घेऊन दाखवली होती, त्याचं रहस्यच उद्धव ठाकरेंना उलगडता आलं नाही. आणि सत्तेच्या मागे मागे धावत आज जी काही शिवसेनेत फूट पडली आहे आणि दुर्दशा झालेली आहे त्यातून ते बाहेर पडायला तयार नाहीत. आणि म्हणून मला हा जो ही बातमी बघितल्यानंतर धक्का एवढ्यासाठी बसला की आज तुम्ही तडकाफडकी बेस्ट कामगार सेना बरखास्त करायला निघालाय. म्हणजे जी काय कमिटी, जे काय नेतृत्व हाताळत होतं ते त्यांना तुम्ही जबाबदार धरताय. मग मागल्या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या असो किंवा विधानसभेच्या निवडणुका असो, त्यामध्ये शिवसेनेची जी पिछेहाट झाली, लोकसभेला अठरा वरून नऊ पर्यंत शिवसेना आली आणि महापालिकेला छप्पन वरून वीस पर्यंत शिवसेना आली, तेव्हा काय बरखास्त करायचं होतं? ते कधी बरखास्त करणार? बरखास्त करून विषय संपत नसतात. आणि याचं जिथं जागतं उदाहरण तुमच्यासमोर मी मुद्दाम मांडलं की देवेंद्र फडणवीसांनी पराभव स्वीकारून जबाबदारी घेऊन उपमुख्यमंत्रीपद सोडायची भूमिका मांडली होती, पण ती पक्षाने फेटाळली आणि पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला, तो विश्वास त्यांनी सार्थ करून दाखवला. दोन दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीस या वेळेला जितक्या जागा, जितके आमदार निवडून आणले होते त्यापेक्षा सर्वाधिक म्हणता येतील असे एकशे बत्तीस आमदार देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत निवडून आणले. त्यांना पक्षाने बरखास्त केलं असतं, त्यांचं नेतृत्व बाजूला केलं असतं, तर विधानसभा निवडणुकीत भाजपला एवढी मजल मारता आली असती का याचा विचार करा. मी विषय शिवसेनेचा आहे, बेस्ट समितीचा आहे, बेस्ट काय तो पतपेढीचा आहे, पण मी हा तुम्हाला समांतर उदाहरण का देतोय की कोणाला तरी बाजूला केलं, कोणाला तरी बरखास्त केलं म्हणून पक्षाची नवी उभारणी होत नाही. जबाबदारी दिली पाहिजे, जबाबदार धरलं पाहिजे, पण कुठे चुकलं याचाही शोध घेतला पाहिजे. पहिला प्रश्न असा होता की ही एका पतपेढीची निवडणूक होती. बेस्टमध्ये जितके कामगार आहेत तितके सुद्धा सगळेच्या सगळे या पतपेढीचे सदस्य नाहीत. अशा वेळेला त्या पतपेढीच्या निवडणुकीत आपली प्रतिष्ठा, पक्षाची प्रतिष्ठा, ठाकरे परिवाराची, ठाकरे ब्रँडची प्रतिष्ठा पणाला लावणे कोणी केलं होतं? ते सुहास सामंतनी केलं होतं का? अगदी दोन चुलत भावांची आणि त्यांच्या दोन चुलत भा मुल मुलांची म्हणजे चुलत भावंडांची फोटो लावून ठाकरे ब्रँड हे सगळं कोणी केलं होतं? का केलं होतं? त्याची काय गरज होती? प्रतिष्ठा कुठे पणाला लावायची? आपली असली नसली ताकद कुठे पणाला लावायची? याचा थोडा सुद्धा विचार करणार नाही का? हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि तिथे लक्षात येतं की शिवसेना नावाचा पक्ष, संघटना, नेतृत्व इतकं विस्कळीत झालेलं आहे की त्याला निवडणुका जिंकणं, सत्ता बळकावणं किंवा सत्ता मिळवणं या पलीकडे कुठचंही ध्येय धोरण राहिलेलं नाही.
आणि म्हणूनच अगदी दोन भाऊ एकत्र आले की मराठी मन इकडचं तिकडे होणार आहे आणि मराठी अस्मिता जागी होऊन जे समोर येतील त्यांना जाळून पुसून राख रांगोळी करून टाकणार आहे. या ज्या भपकेबाज भूमिका असतात त्याचा हा पराभव आहे. हा सुहास सामंत या एका शिवसेना कनिष्ठ नेत्याचा पराभव नाहीये, हा एका पतपेढीतला पराभव नाही, हा एका भूमिकेचा पराभव आहे. जी भूमिका आगामी महापालिका स्थानिक संस्थांच्या निवडणुकीत घेऊन जायचं हा निर्धार उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. आणि त्यासाठी मनसेकडून जेवढं बोललं जात नसेल तेवढं अधिकाधिक उबाठा शिवसेनेकडून बोललं जात आहे की ठाकरे बंधू एकत्र आले, ठाकरे ब्रँड चालणार, ठाकरे ब्रँड कधी फेल होत नाही. ही पोपटपंची आहे. पराभवाची सगळ्यात मोठी जबाबदारी त्या पोपटपंचीमध्ये. क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे हा सुद्धा मराठी वाक्प्रचार आहे किंवा वचन आहे. शिवसेना जेव्हा सरसर सरसर वाढत गेली, फोफावत गेली, ती सगळी क्रिया होती, वाचाळता नव्हती. एक नेता बोलायचं ते एक नेता बोलेल. मनोहर जोशी असतील, नवलकर असतील, सुधीर भाऊ असतील, दत्ताजी साळवी असतील, असे जे दिग्गज नेते ज्यांनी शिवसेनेचा पाया, शिवसेनेच्या राजकारणाचा पाया घातला, त्यांची पण बाळासाहेब हयात असताना पक्षाची भूमिका जाहीररित्या त्या त्या विषयी त्या त्या दिवशी मांडण्याची हिंमत नव्हती. जोपर्यंत बाळासाहेब त्या विषयावर बोलत नव्हते तोपर्यंत त्या विषयाला कुठचाही शिवसेनेचा दिग्गज नेता पहिल्या फळीतला आरंभीच्या काळातला चकार शब्द बोलायची हिंमत नव्हती. आणि आज सुषमा अंधारेंपासून अंबादास दानवेपर्यंत कोणही शिवसेनेच्या भूमिका मांडतो आणि त्या कदाचित उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना माहिती पण नसतात. इतक्या पातळीवर जर शिवसेना उबाठाचं नेतृत्व बेजबाबदार झालेलं असेल तर मग हे असं बरखास्त करून काही होणार नाही, काही होणार नाही. म्हणून मग मला असा प्रश्न पडला ही बातमी बघितल्यानंतर की आज ठीक आहे, सुहास सामंतनी राजीनामा दिला, जबाबदारी घेतली, तुम्ही त्यांची कमिटी बरखास्त केली, पण उद्या महापालिकेच्या आणि प्रामुख्याने मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये जर शिवसेना उबाठाची अशी ससे होलपट झाली आणि विधानसभेप्रमाणे चौथ्या पाचव्या क्रमांकावर मुंबई महापालिका निवडणुकीत उबाठा शिवसेना कुठल्या कुठे फेकली गेली तर मग काय बरखास्त करणार आहात?
उबाठा हे काय ते कंसात उपनाम लागले ते धरून असलेली शिवसेना बरखास्त करणार आहेत उद्धव ठाकरे. मग त्यावेळेला राजीनामा कोणी द्यायचा? एका पतपेढीच्या निवडणुकीसाठी बेस्ट कामगार सेनेचा अध्यक्ष राजीनामा देतो. शिवसेनेची विधानसभा निवडणुकीतली उबाठा शिवसेनेची संख्या ही वीस वर आली, तेव्हा कोणी कोणी राजीनामे दिले? हे बातम्या रंगवणारे आहेत, त्यांनी पण हा संदर्भ दिला पाहिजे. आज बेस्ट सारख्या एका क्षुल्लक निवडणुकीसाठी जिथे एकूण मतदार काय पंधरा सतरा हजार आहेत, मतदान बारा हजारांनी केलं, त्यासाठी एका कनिष्ठ नेत्याला हाकून लावला जातो किंवा बरखास्त केला जातो. मग ज्या निवडणुकीमध्ये बारा कोटी मतदार आहेत आणि आठ नऊ कोटी मतदान झालेलं होतं, त्या विधानसभा निवडणुकीत उबाठा शिवसेनेचा जो पराभव झाला किंवा जी नाचक्की होण्या इतकं तुम्ही आलात, तेव्हा काय बरखास्त केलं, कुठचे नेते बरखास्त केले, कुठच्या नेत्यांचे कान पकडले, कोणाकोणाकडून राजीनामा घेतला, याचं उत्तर आहे? त्याचं उत्तर नाहीये. आणि म्हणून हा प्रश्न पडतो की हे जर विधानसभेसारख्या बारा कोटी अकरा कोटी जे काय मतदार आहेत त्यांच्या बाबतीत होत नसेल, तर मग जिथे मुंबई महापालिका एक कोटीच्या आसपास मतदार आहेत तिथे उद्या जर असाच दारुण पराभव झाला उबाठा शिवसेनेचा, तर कोणाला बरखास्त करायचं? याचं उत्तर शोधलंय? याचं उत्तर शोधलंय का? ठीक आहे, पतपेढीमध्ये एकवीस पैकी शून्य सदस्य आले, पण उद्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, प्रामुख्याने मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जर शिवसेनेचं गाडं वीस पंचवीस नगरसेवकांपर्यंत येऊन अडकलं तर मग जबाबदार कोण असेल? कारण मला आठवतंय त्याप्रमाणे पहिली महापालिका निवडणूक शिवसेना लढली तेव्हा बेचाळीस नगरसेवक निवडून आले होते. त्र्याहत्तर मध्ये दुसऱ्यांदा मुंबई महापालिका लढली शिवसेना तेव्हा बेचाळीस आले होते. अठ्याहत्तर मध्ये जनता लाट, आणीबाणी उठली वगैरे, त्या काळात शिवसेनेची घसरण झाली होती, वीस आले होते. पण त्र्याहत्तर नंतर सॉरी अठ्याहत्तर नंतर पंच्याऐंशीच्या निवडणुका झाल्या तेव्हा शिवसेना थेट मुंबई महापालिका स्वबळावर महापौर बसवण्यापर्यंत झेपावलेली होती. हे सगळं आठवण मी एवढ्यासाठी करून देतो. माझ्या आठवणीत देवधर नावाचे त्या पहिल्यांदा अडसष्टचे नगरसेवक होते, त्यांच्या पुढाकाराने बेस्ट कामगार सेना स्थापन झाली होती. आता ते हयात आहेत का मला माहिती नाही.
पण आपल्या परीने ते काम करत होते. पुढे नारायण राणे, सुहास सामंत वगैरे आले. अशा रीतीने बरखास्त करून प्रश्न सुटतो का? संघटना वाढणार आहे का? याचा विचार आत्तापासून झाला पाहिजे. आणि त्याच्यातलं सगळ्यात मोठं कारण क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. त्यांची मनमानी, सामंत कोण असतील त्यांची, हे आज तुम्ही बोलताय. मग नऊ वर्ष जर ते सुहास सामंत उद्धव ठाकरे आणि उबाठा शिवसेना किंवा शिवसेना यांचं बेस्ट पतपेढीमध्ये प्रतिनिधित्व करत होते, तिथे जे काय मनमानी झाली त्याच्या तक्रारी आल्या नसतील असं नाही, पण त्या तक्रारी आल्यानंतर उद्धव ठाकरे किंवा एकूण शिवसेनेचं नेतृत्व होतं त्यांनी कुठली कारवाई केली होती? ती केली असती तर आज इतकी नामुष्की झाली असती का? आणि म्हणून मला असं वाटतं की आत्तापासून विचार करावा की ठीक आहे, बेस्ट पतपेढीच्या पराभवासाठी सामंत यांचं नेतृत्व किंवा एकूणच त्यांच्या नेतृत्वाखाली बेस्ट कामगार सेनेची असलेली जी कमिटी आहे ते नेतृत्व बरखास्त केलंय, पण उद्या मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये असंच काही वर खाली झालं आणि दारुण पराभव झाला तर मग कोणी कोणाला बरखास्त करायचं याचाही विचार आत्तापासून करून ठेवा. कारण क्रिया उरलेली नाही आणि वाचाळतेला महापूर आलेला आहे, महापूर आलेला आहे. इतरांचं जे काम आहे, जितकी वर्षाचं काम आहे तितकं आपलं वय नसताना ज्या प्रकारे आदित्य ठाकरे कोणावरही शेरेबाजी करतात तिथे कळतं की शिवसेनेची घसरगुंडी का झाली आहे. बरखास्त करायचं तर त्यांना पहिलं करा. असो मित्रांनो, मी आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.